श्रोते हो नमस्कार. आज जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिनानिमित्त महादेव शरणप्पा खळुरे यांनी दिलेली माहिती ऐकूयात. स्वस्थ जीवन, तंबाखू मुक्त जीवन.
आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांना माझा सप्रेम नमस्कार. मी महादेव शरणप्पा Khalure, कला शिक्षक, यशवंत विद्यालय, अहमदपूर. मित्रांनो, आज एकतीस मे जागतिक तंबाखू विरोधी दिन. मित्रांनो, आज समाजामध्ये बरेच युवक व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी हा दिवस डब्ल्यू एच ओ ने जगामध्ये साजरा केला जातो. मागील वर्षीच्या काळामध्ये दोन हजार चोवीस मध्ये जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ यांनी आरोग्य संस्थांनी दरवर्षी एक थीम आयोजित केलं जातं आणि त्या थीमवर जगातील सर्व देश काम करीत असतात. तर मागील वर्षाचा जो थीम होता तर तंबाखूच्या वापराचे धोके आणि तंबाखूमुक्त जीवन जगण्याचे महत्व याबद्दल सन दोन हजार चोवीस मध्ये डब्ल्यू एच ओ मार्फत जागतिक स्तरावर वेगवेगळ्या एन जी ओने, आरोग्य संघटनेने वेगवेगळ्या या थीमवर काम केलेलं आहे. आज डब्ल्यू एच ओ ने दोन हजार पंचवीस या थीमनुसार या मोहिमेमध्ये अपील केलेलं आहे सर्वांना की तंबाखू आणि निकोटीन उत्पादनावरील उद्योग डावपेच उघड करणे, म्हणजे असे काही डावपेच युवकांना व्यसनाच्या आहारी जाण्यासाठी वेगवेगळे कंपनी डावपेच खेळलं जातं, हे डावपेच उघडकीस आणणे आणि याच्यावर कुठेतरी निर्बंध लादणे हा थीम घेऊन यावर्षी डब्ल्यू एच ओ या संघटनेने काम करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज समाजामध्ये अनेक युवक शालेय जीवनापासून ते कॉलेज जीवनामध्ये व्यसनाच्या आहारी जात आहेत. व्यसन हे हानिकारकच आहे हे सर्वांना माहीत असून सुद्धा वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या जाहिरातीच्या माध्यमातून विद्यार्थी व्यसनामध्ये अडकावं त्या ठिकाणी वेगवेगळी कंपनी मार्केटमध्ये आपल्यावर व्यसनाला आहारी जाण्यासाठी प्रयत्न करीत असतात. मग यापासून दूर राहण्यासाठी पालकवर्ग, त्याच्यानंतर सामाजिक संघटनेने तसेच वेगवेगळ्या शासन स्तरावरून जनजागृती करण्याचं प्रभावी माध्यम या जागतिक या तंबाखू विरोधी दिनापासून सुरुवात केलं जातं. आज जगभरामध्ये तेरा ते पंधरा वर्ष वयोगटातील अंदाजे सदोतीस दशलक्ष मुलं हे तंबाखूचे सेवन करताना आढळतात. अनेक देशामध्ये तरुणाईमध्ये ई सिगारेट वापरण्याचंही प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. आज मध्यम तालुका प्लेस सारख्या शहरामध्ये सुद्धा ई सिगारेट पाहायला मिळतं, कारण बऱ्याच ठिकाणी मोठे मोठे जे कॉलेजेस आहेत त्या ठिकाणी युवा वर्ग आता ई सिगारेटच्या आहारी जाण्यास आपल्याला पाहण्यास मिळतं. आता ई सिगारेट म्हणजे नेमकं काय आहे? पूर्वी कोणतेही चित्रपट चालू असताना एक धूम्रपान हा निषेध आहे अशी जाहिरात यायची. त्यामध्ये खूप धूम्रपान केल्यानंतर जो धुरामुळं आपल्या फुफ्फुसामध्ये जे डांबरासारखा काळा जो तार तयार होतो, जो मळकट स्वरूपाचा जे ब्लॉकेज तयार होतात, ते कुठेतरी ब्लॉकेज धुरामुळे होतात असा मानस आहे. आणि त्यामुळं यात निकोटीन द्रव्यापासूनच हा ई सिगारेट तयार केलेला आहे. हे व्यावसायिक लोक इतके हुशार असतात की तंबाखूजन्य पदार्थाच्या धुरापासून जो फुफ्फुसामध्ये तार तयार तार तयार होतो आणि डांबरासारखा चिकट पदार्थ व फुफ्फुस ब्लॉक करतात. मग हे कुठेतरी होत नाही म्हणून ई सिगारेटची जाहिरात करतात. ई सिगारेटमध्ये काय असतं तर निकोटीनच असतं. निकोटीन नावाचे एक लिक्विड असतं. एका पेन सारख्या ई सिगारेटमध्ये तो एक छोटासा हीटर असतो. हीटरच्या पुढं लिक्विड स्वरूपामध्ये निकोटीन द्रव्य असतं. हीटर जेव्हा गरम होतं, त्या गरम झाल्यामुळं त्यातलं जे द्रव्य आहे ते द्रव्य बाष्पीभवनाच्या स्वरूपात त्या ई सिगारेटच्या माध्यमातून हे नवीन जे युवक युवा तरुण आहेत, जे कॉलेज वर्गातील जे युवा तरुण आहेत, हे ई सिगारेटचा वापर करतात. त्याचाही दुष्परिणाम तेच आहे की यापासून मोठ्या प्रमाणात कर्करोग होण्याची शक्यता आहे. म्हणून ई सिगारेट असेल, निकोटीन पाऊच असेल किंवा गरम केलेले तंबाखू किंवा उत्पादनाचे जे काही प्रचार प्रचार करणारे जे मार्केटिंग सामग्री आहे, ते सर्व सामग्री विद्यार्थ्यांना घातकच आहेत. सुमारे सोळा हजार चवीचे वेगवेगळे पदार्थ, तंबाखूजन्य पदार्थ आज मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. युवकांनो, विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आपण अशा कोणत्याही आमिषाला बळी न पडता या तंबाखूजन्य पदार्थापासून दूर राहायचं आहे आणि इतरांनाही दूर करायचं आहे. शालेय स्तरावर जनजागृती केली जाते. बऱ्याच शाळेमध्ये तंबाखू मुक्त शाळा किंवा तंबाखू निषेध शाळा असं बॅनर लावलेलं असतं. त्या शाळेच्या परिसरात येलो कॅम्पद्वारे एक पिवळी रेषा आखली जाते आणि तंबाखू निषेध क्षेत्र म्हणून असं लिहिलं जातं. नक्कीच त्या शाळेमध्ये तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन करण्यामध्ये प्रतिबंध लादलेला आहे. पण अशाही शाळेच्या परिसरामध्ये वेगवेगळ्या छोट्या छोट्या दुकानामध्ये तंबाखूजन्य पदार्थ आढळतात. त्याला सामाजिक बांधिलकी म्हणून समाजातील प्रत्येक नागरिक त्याला विरोध केला पाहिजे, कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती याला विरोध केला पाहिजे. यामुळं येणारी नवीन पिढी हे व्यसनापासून दूर नक्कीच त्या ठिकाणी राहते. त्याचप्रमाणे तंबाखू सेवनामुळे आपणा जवळपास पंधरा प्रकारचे मोठे कर्करोग आजार आहेत. त्यामध्ये हृदयरोग आहे, फुफ्फुसांचा रोग आहे. त्यामुळे तंबाखूचे सेवन अनेक प्रकारे केले जातात. सिगारेट ओढणे असेल, तंबाखू चघळणे असेल किंवा हुक्का ओढणे असेल, सिगार असेल, त्या अनेक प्रकारामुळे ग्रामीण भागामध्ये मिश्री आहे किंवा नस हा प्रकार आहे, हे सुद्धा तंबाखूजन्य पदार्थच आहेत. तर आज दरवर्षी भारतामध्ये साधारणतः दहा लाखापेक्षा अधिक लोक तंबाखूच्या संबंधित आजारामुळे अनेक लोक मृत्युमुखी पडत आहेत. या जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त आज आपल्याला पाच हजार पेक्षा जास्त गंभीर आजार उत्पन्न होत आहेत आणि यामुळे या कुटुंबावर येणारी जी परिस्थिती आहे, जर एखाद्या व्यसनापासून कुटुंबातला जो कर्ता धर्ता आहे तो जर जग सोडून गेला तर नक्कीच त्या कुटुंबावर एक मोठं संकट या ठिकाणी निर्माण होत आहे. तर या संकटापासून दूर राहण्यासाठी प्रत्येक कुटुंबातील नागरिक, भावी पिढी, समाजातील महत्वाचे घटक, एन जी ओ असतील, शासनाचे वेळोवेळी काढलेले निर्देश असतील, आरोग्य संघटनेने दिलेले वेगवेगळी जनजाहिरात असतील, यापासून नक्कीच आपण या व्यसनापासून दूर राहण्याचा प्रयत्न करणं या ठिकाणी गरजेचं आहे. आता सर्वात महत्वाचं म्हणजे तंबाखूजन्य पदार्थामध्ये चार हजार पेक्षा जास्त घटक द्रव्य आहेत, त्यामुळं अनेक मोठे मोठे आजाराला आपण आमंत्रण देतो. फुफ्फुसांचा कर्करोग आहे, सिगारेट ओढल्यामुळे फुफ्फुसांचा कर्करोग होतो. पण एखादा मित्र सिगारेट ओढत आहे आणि त्याच्या सोबतीला आपण जर राहत असाल, तो सिगारेट जेव्हा ओढतो तो ओढल्यानंतर एकदा शरीरामध्ये शंभर टक्के वास घेतो आणि सत्तर टक्के वास तो बाहेर काढतो. त्या मित्रासोबत जर आपण असलं तर ते सत्तर टक्के जे बाहेर येणारं धूर आहे, तंबाखूजन्य पदार्थापासून सिगारेटपासून जे बाहेर धूर येईल ते शेजारी मित्र आपोआप श्वसन करत असताना त्याच्या नाकाद्वारे तो वाफ परत त्याच्या पोटात जातो आणि त्यामुळे सुद्धा शेजारी असणाऱ्या मित्रांना सुद्धा फुफ्फुसांचा कर्करोग होऊ शकतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, व्यसनाधीन मित्रापासून दूर राहिलं पाहिजे आणि त्यालाही आपण दूर करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्याच पद्धतीने तंबाखू खाल्ल्यामुळे तोंडाचाही कर्करोग मोठ्या प्रमाणात होत आहे. आज तोंडाच्या कर्करोगाचे नव्वद टक्के रुग्ण तंबाखूच्या सेवनामुळे आहेत. मोठ्या संख्येने तंबाखूचे सेवन करणारे धूर किंवा व्यसनापासून अनेक तंबाखूजन्य पदार्थ दाताला चिटकत असतात आणि त्यामुळं तोंडाच्या आतील भागामध्ये कर्करोग होण्याची दाट शक्यता असते. म्हणून तंबाखूजन्य पदार्थ पासून दूर राहणं हे सर्वात महत्वाचं आहे. त्याच पद्धतीने हृदयरोग सुद्धा तंबाखूजन्य पदार्थामुळे होत आहे.
आज बऱ्याच प्रमाणामध्ये धूम्रपान केल्यामुळे हृदयामध्ये बऱ्याच पद्धतीनं फुफ्फुसांचे आजार असतील किंवा इतर अटॅक असतील, हे तंबाखूजन्य पदार्थामुळे किंवा स्ट्रोक जे म्हटलं जातं ते स्ट्रोक सुद्धा या मेंदूला जो ऑक्सिजन पुरवठा कमी प्रमाणात होत असल्यामुळं हे सुद्धा व्यसनापासून यामुळं आपल्याला दूर राहणं गरजेचं आहे. अनेक असे तंबाखूजन्य पदार्थापासून आज आपली नवीन युवा पिढी व्यसनाधीन होत आहे. तरी सर्व पालक वर्गांना विनंती आहे की आपण आपलं पाल्य काय करत आहे याच्याकडे बारकाईनं लक्ष दिलं पाहिजे. शालेय स्तरावर सर्व गुरुजन वर्ग विद्यार्थ्याकडे शालेय वेळामध्ये लक्ष देत असतात, पण शाळेच्या परिसराच्या बाहेर गेल्यानंतर आपला पाल्य कोणत्या विद्यार्थ्यासोबत, कोणत्या मित्रासोबत राहतो, काय करतो, काय खातो याकडे बारीक नजर ठेवलं पाहिजे. सामाजिक मूल्य जर लक्षात घेता वीस पंचवीस वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार इसवी सनाच्या पूर्वी बऱ्याच समाजातील जे घटक आहेत, थोर व्यक्ती आहेत, एखादी विद्यार्थी काही असं व्यसन करत असेल तर त्याला एखादी हटकवणी म्हणा, त्याला काहीतरी सल्ला देत होते, हे बरोबर नाही, हे चुकीचं आहे, आणि त्या काळातील युवा पिढी हे समाजाचं ऐकत बी होतं. पण आज युवा पिढी किंवा युवा वर्ग आहे किंवा आजचे जे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, कुटुंबाचं सोडून इतरांचं ऐकणं त्यांना ते म्हणजे उपदेश दिल्यासारखं वाटतं, ते कदाचित उद्धटही बोलू शकतात. पण आज सामाजिक मूल्य किंवा समाजातील प्रत्येक व्यक्ती सुद्धा आपलं भान विसरत चाललेलं आहे. अशा व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी युवा वर्गांना समाजातील प्रत्येक नागरिक व्यक्ती या व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी विद्यार्थ्यांना, या युवकांना वेळोवेळी उपदेश देणं गरजेचं आहे, त्यांनी मार्गदर्शन सुद्धा करणं गरजेचं आहे. आपण एक सामाजिक हित करत आहोत, ते विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे, कारण आज प्रत्येकाला कुणाचंही काही देणं घेणं नाही, पण हे कुठंतरी आपल्या राष्ट्रीय हितासाठी हे योग्य नाही. आपला राष्ट्र अबाधित ठेवण्यासाठी नवीन युवा पिढी एक सुदृढ बालक म्हणून, सुदृढ युवक म्हणून, या देशाचा नागरिक म्हणून घडावायचा असेल तर अशा येणाऱ्या नवीन नवीन आव्हानाला सामोरे जात या व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी पालक म्हणून, शिक्षक म्हणून, एक सामाजिक समाजातील महत्वाचा घटक म्हणून आपण या युवा पिढींना या व्यसनापासून दूर ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून सर्व युवकांना मी सांगू इच्छितो, विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, बाबांनो, या जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त आज आपण सर्वांनी एक शपथ घेऊया आणि येणारे भावी आयुष्य, भावी पिढी व्यसनमुक्त भारत म्हणून आपण घडवूया. आज आपल्याला सर्वांना या ठिकाणी असं शपथ घ्यायचं आहे की आज एकतीस मे जागतिक तंबाखू विरोधी दिन आहे. आज आपण मी सिगारेट किंवा हुक्का पिणार नाही, सिगार ओढणार नाही, इलेक्ट्रॉनिक सिगारेट ओढणार नाही, तंबाखूजन्य पदार्थ चघळणार नाही व आपल्या कुटुंबातील व्यक्तींनाही तंबाखूजन्य पदार्थापासून दूर ठेवणार आहे आणि या राष्ट्रीय कार्यामध्ये मी सदैव सहकार्य करणार आहे अशी या ठिकाणी शपथ घेऊया. आणि या जागतिक तंबाखू विरोधी दिनानिमित्त सर्व युवक या व्यसनापासून दूर राहावे अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय भारत.
तंबाखूचे व्यसन सोडा, भविष्य घडवा. श्रोते हो, आताच आपण जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिनानिमित्त महादेव शरणप्पा खळुरे यांनी दिलेली माहिती ऐकलीत.